लेट लतीफ अधिकारी व कर्मचाऱ्यांना थंब हजेरीचा धाक या यंत्रणेमुळे कार्यालयीन वेळेत हजर राहण्यात थोडीफार सुधारणा आल्याचे पाहायला मिळते. मात्र अनावश्यक गर्दी आणि सुरक्षेच्या दृष्टीने सक्षम सुरक्षा प्रणाली राबवणे गरजेचे आहे. दरम्यान अंबरनाथ नगरपालिकेत कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांसाठी आता आवश्यक नियमावली लागू करण्यात येणार आहे. त्या दृष्टीने नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर 10 जानेवारीपासून एक नियमावली पत्रक प्रशासनातर्फे लावण्यात आले असून कार्यालयीन कामकाजात सुसूत्रता येण्याच्या दृष्टीने नागरिकांना ठराविक वेळेचे बंधन घालण्यात आले आहे. नगरपालिकेच्या मुख्य गेटवर प्रवेश करणाऱ्या नागरिकांना सुरक्षा रक्षकांना ओळख दाखवावी लागणार आहे. तसेच ज्या विभागात अधिकारी व कर्मचारी यांना भेटायचे आहे त्या खात्याचे नाव आणि कामाचे स्वरूप याची नोंद करणे बंधनकारक राहणार आहे. त्यानंतर सुरक्षा रक्षकाकडून पास दिला जाईल. विहित वेळेत काम संपवून परत जाताना नोंदवहीत नोंद करून पास पुन्हा द्यावा लागणार आहे. सुरक्षा रक्षकामार्फत कामानिमित्त येणाऱ्यांचे फोटो काढले जाणार आहे. मात्र मुख्याधिकारी, अतिरिक्त मुख्याधिकारी यांना पूर्वपरवानगी घेऊन आणि सर्व विभाग प्रमुखांना सोमवार ते शुक्रवार दुपारी 12 ते 1:30 या वेळेत भेटण्याची मुभा दिली आहे. माजी लोकप्रतिनिधी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सभापती, नगरसेवक, सरकारी अधिकारी व कर्मचारी यांना उपरोक्त ठरवून दिलेल्या वार आणि वेळेचे बंधन राहणार नाही, असे प्रशासनाने पत्रकाद्वारे जाहीर केले आहे. Bureau report, NyayDarbar, Ambarnath.